नगर मनमाड रस्त्याच्या दुरुस्तीचे काम संथगतीनं सुरू असून राहुरी परिसरात आठवडाभरात 4 निरपराध नागरिकांचा मृत्यू झालाय. संतप्त झालेल्या कृती समितीने 10 सप्टेंबर रोजी राहुरी फॅक्टरी येथे रास्ता रोको आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. नगर मनमाड रस्ता दुरुस्ती कृती समितीच्या वतीनं तहसीलदार नामदेव पाटील आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना या संदर्भात लेखी निवेदन देण्यात आले. नगर ते कोपरगाव मार्गाचे पूर्ण डांबरीकरण करून पेव्हमेंट स्वरूपात तयार करणे, देवळाली नगर परिषद हद्दीतील साईड गटार भूमिगत करणे, भविष्यातील सर्व्हिस रोड लक्षात घेऊन सध्याचे भूमिगत ड्रेनेजचे नियोजन करावे, सुरू असलेल्या रस्त्याच्या कामांची माहिती फ्लेक्स बोर्डवर जनतेसाठी जाहीर करणे, रस्ता डांबरीकरण न झाल्यास जड वाहतुकीस बंदी घालून पर्यायी मार्गाने वळवणे आदींसह विविध मागण्या करण्यात आल्या. यावेळी कृती समितीचे वसंत कदम, अनिल येवले, देवेंद्र लांबे, प्रशांत मुसमाडे, आदिनाथ कराळे, बाळासाहेब लोखंडे, दत्ता गागरे, प्रशांत काळे, कांता तनपुरे, प्रतीक तनपुरे, गजानन सातभाई, अनिल कासार, प्रकाश पारख, सतीश घुले, विजय तमनर, दत्ता गागरे, कैलास वाघमारे, रमाकांत खडके, राजेंद्र लांडगे, निखिल गोपाळे, गणेश खैरे, अरुण साळवे, सोमनाथ गीते, सुनील पानसंबळ, ज्ञानदेव निमसे, रवींद्र नालकर, विकास साळुंके, अप्पासाहेब मोकल, निलेश मुंढे, संजय नलावडे, अप्पासाहेब मोकळ, राजेंद्र लोखंडे, सतीश बोरुडे, रमाकांत गीते, विशाल बने, नसीब पठाण, जगू वरखडे, अनिल वाणी, प्रितेश तनपुरे, सचिन चौधरी, विजय भंगारे आदींसह नागरिक उपस्थित होते.
रोडची जी दुरवस्था झाली त्याच्या विरोधात आज नगर मनमाड रस्ता दुरुस्ती कृती समितीच्या वतीने माननीय तहसीलदार साहेब तसेच त्यांच्या मार्फत जिल्हाधिकारी, केंद्रीय मंत्री, जे अधिकारी त्यांना आज निवेदन देत आहोत. या निवेदनाद्वारे आम्ही त्यांना मागणी करत आहोत की रोडचे जे खड्डे पडलेले आहेत ते तात्काळ त्यांनी डांबरीकरण करून बुजवण्यात यावी. अवजड वाहतूक जी आता चालू आहे, ज्यामुळे मागील आठवड्यात 3 ते 4 अपघात मृत्युमुखी पडलेले सामान्य नागरिक आहे, तर ती अवजड वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात यावी. त्यानंतर राहुरी फॅक्टरी येथे जे ड्रेनेजचे जे काही काम चालू आहे त्याचे व्यवस्थित ते काम तात्काळ बंद करून त्याची जी वर्क ऑर्डर आहे, जी कामाची जी वर्क ऑर्डर आहे ती नागरिकांसाठी प्रसिद्ध करावी. त्याचबरोबर अपघातात आतापर्यंत जे जे नागरिक मृत्युमुखी पडलेले आहेत, त्यांच्या कुटुंबियांना शासनाने योग्य ती मदत करावी, असे बऱ्याच मागण्यांचे निवेदन आम्ही आज तहसीलदारांना आणि पोलीस अधीक्षकांना दिलेले आहे. या मागण्या जर आमच्या 9 सप्टेंबरपर्यंत पूर्ण झाल्या नाही तर राहुरी फॅक्टरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर नगर मनमाड रोडवर नगर मनमाड रस्ता जिल्हा रस्ता दुरुस्ती कृती समितीच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल. त्यानंतर टप्प्याटप्प्याने या आंदोलनाचा लढा आता पुढे चालू ठेवला.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारी, राहुरी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.